नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्याजण कशा आहात? आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे आणि व्हिडिओ बनवण्याचंही कारण तसंच खास आहे का तर तुमच्यासाठी एक खूप छान अशी एक माहिती घेऊन आलेली आहे. आपल्या एस टी महामंडळाने आपल्यासाठी खूप छान अशी योजना आणलेली आहे. ती योजना म्हणजे अकरा मारुती दर्शन, परत औंधचं दर्शन आहे, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, अष्टविनायक आहे. असं श्रावण मासानिमित्त आपल्याला देवदर्शनाची आणि खूप कमी दरामध्ये अशी सोय केलेली आहे. तर ती त्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कसं होतं, एक एक ठिकाणी बजेट खूप कमी असतं आणि आपल्याला कमी बजेटमध्ये फिरायचं पण असतं. एकेकांना नसतं की बाबा एवढं बजेट अफोर्ड होत नाही आहे, त्यामुळं कमी बजेटमध्येही होतं आणि अगदी सुरक्षित प्रवास म्हटलं तर आपला लालपरीचा आहे आणि खूप छान प्रवास होतो. तर त्यासाठीच तुम्हाला ही मी माहिती देत आहे की कशा पद्धतीनं तुम्ही लालपरी बुक करू शकता आणि तुमचा प्रवास खूप छान पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीनं प्रवास आहे. तर प्रवास कसा आहे बघा. अकरा मारुती दर्शन आहे एक दिवस. तिकीट दर आहे पुरुषांच्यासाठी पाचशे साठ रुपये आणि महिलांच्यासाठी दोनशे ऐंशी रुपये आहे. अष्टविनायक एक दिवसाचा मुक्काम आहे, दोन दिवस जाणार. तिकीट दर पुरुषांच्यासाठी एकोणीसशे पन्नास आहे आणि महिलांना नऊशे पंच्याहत्तर आहे. आणि मार्लेश्वर, गणपतीपुळे, रत्नागिरी हा जो प्रवास आहे तो एका दिवसाचा आहे, त्याच्यासाठी पुरुषांना सहाशे रुपये आहे आणि महिलांना तीनशे रुपये आहे. औंध, गोंदवले, शिखर शिंगणापूर एका दिवसाचा प्रवास आहे, तर त्याच्यामध्ये पुरुषांना तिकीट दर आहे सहाशे साठ रुपये आणि महिलांना आहे तीनशे तीस रुपये. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट एक दिवसाचा मुक्काम आहे, तिकीट दर आहे पुरुषांना तेराशे दहा रुपये आणि महिलांना आहे सहाशे साठ रुपये. तर महिलांना आहे अर्ध तिकीट आणि पुरुषांना आहे फुल तिकीट. आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वरील महिला पुरुष दोन दोघांनाही पूर्णपणे फ्रीमध्ये आहे, एकही रुपया नाही आहे, फुकटमध्ये आहे किंवा मोफत म्हटलं असं तरी चालेल, मोफत ही सुविधा उपलब्ध आहे. आणि ही महिला सन्मान योजनेअंतर्गत ही पन्नास टक्के सवलत जी दिलेली आहे ती इथंही तुम्हाला दिलेली आहे. आणि ह्या सुविधेचा तुम्ही लाभ घ्यावा सगळ्यांनी. आणि खूप छान पद्धतीने आता श्रावण मासामध्ये माणूस सगळेच काय करतात की देवदर्शनासाठी जातात, तर त्या ठिकाणी तुम्हाला छान देवदर्शनही होईल आणि प्रवासही सुरक्षित होईल. तर तुम्ही ह्या लालपरीचा लालपरीची जी योजना आहे, आपले राज्य परिवहन मंडळाने जी योजना काढलेली आहे त्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर हा लाभ घेण्यासाठी काय करायचं, आपल्या जवळच्या एस टी आगारामध्ये जायचं आहे आणि तिथं तुम्ही विचारायचं आहे. तर ते विचारायसाठी तर तुम्हाला मी तुम्हाला थंबनेलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेल साईडला स्क्रीनवरती पण दाखवू दाखवून देईल की बाबा अशा पद्धतीनं आहे, तुम्ही ह्या ह्या यात्रा आहेत त्यांनी आयोजित केलेला आणि तुम्ही करा. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या सगळ्या तुमच्या मैत्रिणी, कोण महिला असतील, कोण असतील घरातली, तर सगळ्यांनी मिळून काय करायचं आहे की तिथं जाऊन बुकिंग करायचं आहे आणि पाच रुपयाचं आरक्षण तिकीट आणि हे जे काही तिकिटाचे दर आहेत ते अशा पद्धतीनं तिथं तुम्ही हे करायचं भरायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या गावातून ही योजना मिळते. त्यामुळं तुम्ही तुमच्या गावातल्या एस टी स्टँडमध्ये जाऊन ही तुम्ही चौकशी करा आणि कुणालाही आतून माहिती नाही आहे जास्त, तर ही माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. आणि हां, एक महत्त्वाची म्हणजे जुर जरुरी एक सूचना आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या गावापासून जे कोणता आगार पडतो तर तिथं तिकिटाचे दर हे वेगवेगळे लागू शकतात. का तर तुमच्या गावापासून किती अंतरावर ते देवदर्शन आहे किंवा काय आहे ही महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे तिकिटा तिकिटाचे जे दर आहेत ते खूप वेगळे वेगळे राहू शकतात. आपल्या जिल्ह्यावाईज, तालुकावाईज तुमचे दर वेग.